महाशिवरात्रीला त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या prajkta mali यांच्या कार्यक्रमाला सध्या विरोध दिसून येतोय. माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी ग्रामीण पोलिसांना या संदर्भातलं पत्र पाठवलंय. यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरामध्ये परंपरा नाही असं त्यांचं म्हणणं आहे. वादग्रस्त असल्यानं prajkta mali यांच्या कार्यक्रमाला विरोध त्यांनी केला. चुकीचा पायंडा पाडू नये अशी मागणी सुद्धा ललिता शिंदे यांनी केल्याचं बघायला मिळतंय. सोबतच मंदिरातील धार्मिक वातावरण बिघडू नये अशी आमची इच्छा असल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय.
त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टने दोन दिवसाचा महाशिवरात्री निमित्त कार्यक्रम आयोजित केलेले आहे. जी सिने अभिनेत्री आहे prajkta mali यांचा काहीतरी कुठला तरी नृत्याचा कार्यक्रम ते ठेवणार आहेत. तर मला दोन शब्द असे सांगायचे आहेत की त्र्यंबकेश्वरच्या इतिहासाच्या म्हणजे त्र्यंबकेश्वर देवस्थान ट्रस्टमध्ये आजपर्यंत इतिहासामध्ये असे कोणत्याही सेलिब्रिटींना घेऊन कुठलाही कार्यक्रम झालेला नाही आहे. ह्या परंपरा ट्रस्टींनी इथे जरा गांभीर्यपूर्ण विचार करून असे कार्यक्रम घेतले पाहिजेत.
चुकीचा पायंडा पाडू नये अशी मागणी आता केली जाते. यापूर्वी सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरामध्ये परंपरा नसल्याचं त्यांचं म्हणणं आहे. त्र्यंबकेश्वर मंदिरामध्ये होणारा प्राजक्ता माळीचा कार्यक्रम आता अडचणीत सापडण्याची शक्यता आहे. पुरातत्व विभागानं त्र्यंबकेश्वर देवस्थानला या संदर्भातलं पत्र पाठवलंय. सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करणं नियमबाह्य असल्याचा एएसआय यांना आरोप केला आणि कार्यक्रमापूर्वी एएसआय दिल्लीकडून परवानगी घेण्याचे आदेश सुद्धा त्यांनी दिलेत. मंदिरामध्ये गर्दीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो असंही त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे प्राजक्ता माळीचा कार्यक्रम आता अडचणीत सापडण्याची शक्यता दिसते आहे. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण ताजने सध्या आपल्यासोबत आहेत. किरण,
गौरी, खरं तर नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये प्रांगणामध्ये मंदिराच्या त्या ठिकाणी अभिनेत्री prajkta mali यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. ज्या पद्धतीने या कार्यक्रमाच्या आयोजनाची माहिती समोर आली त्या सगळ्या पार्श्वभूमीवर माजी विश्वस्त ललिता शिंदे यांनी याबाबतचा आक्षेप नोंदवला. अशा स्वरूपाचा कार्यक्रम नको, नवीन पायंडा त्या परिसरामध्ये पाडायला नको अशा स्वरूपाची मागणी करत एकूणच prajkta mali यांची जी मागील काही महिन्यांपूर्वीची जी पार्श्वभूमी आहे त्या पार्श्वभूमीवर हा विरोध ललिता शिंदे यांनी दर्शवलेला होता. पोलिसांकडे त्याबाबतची पत्र देऊन मागणी देखील केली होती आणि याचीच दखल आता पुरातत्व खात्याने घेतलेली आहे. पुरातत्व खात्याकडून त्या सगळ्या संदर्भामध्ये विश्वस्त मंडळाला पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे आणि अशा स्वरूपाचा कार्यक्रम विना परवानगी घेता येणार नाही अशा स्वरूपाचं त्यामध्ये पत्रात नमूद केलंय. महत्वाची बाब म्हणजे दर्शनासाठी येणारे जे दोनशे रुपये देणगी स्वरूपात घेतले जाते ते देखील जो प्रकार आहे त्याचाही उल्लेख त्या पत्रामध्ये करण्यात आलेला आहे. अशा स्वरूपाचं जे काम विश्वस्त मंडळींकडनं केलं जात आहे ते नियमबाह्य आहे अशा स्वरूपाचं त्यामध्ये एक स्पष्टीकरण देखील पुरातत्व खात्याच्या वतीने देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर प्राजक्ता माळींच्या उपस्थितीमध्ये जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे तो अडचणीत या निमित्तानं सापडलाय. त्यामुळे आता या सगळ्या पार्श्वभूमीवर पुरातत्व खात्याचं जे पत्र आलंय त्या सर्व अनुषंगाने आता त्र्यंबकेश्वर देवस्थान नेमकं काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं असेल. गौरी.
नक्कीच किरण, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.